Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. वादगरी व हिरोळी येथे श्री भाग्यवंती देवीची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बजनगोळे यांनी दिलेल्या माहितीनुसार श्री भाग्यवंती देवी हिरोळी वादगरी जन्मोत्सव व प्रकट दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात सुवासिनींनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते व मराठवाडा, कर्नाटक येथील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जर वर्षाप्रमाणे ह्याही वर्षात भाविक भक्तांनी कोरोनाचे सर्व नियम पाळून दर्शन घेतले होते.
ಹಲೋ, ಆ ಪರ್ದ ಗಿರ್ದ ಯಾರು ಎತ್ತಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ. ಆ ಸೈಡಿನಿಂದ ದರ್ಶನ ತಗೋಬೇಕು. ಆಲೇಲೆ ಸರ್ವ ಸದ್ಭಕ್ತರನ್ನ ಪುನಃ ವಿನಂತಿ, ಕೃಪಯಾ ದರ್ಶನ काळजीपूर्वक दर्शन घ्या. आजूबाजूला मंदिरात गर्दी करू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.